नमस्कार मित्रांनो, मल्याळम चित्रपटसृष्टीतून दुःखद बातमी समोर येत आहे. चित्रपट निर्माते शफी यांचे वयाच्या 56व्या वर्षी निधन झाले आहे. गेल्या काही दिवसांपासून ते रुग्णालयात दाखल होते. त्यांच्यावर उपचार देखील सुरू होते. ज्येष्ठ चित्रपट निर्मात्याच्या निधनामुळे चाहतेही दुःखी झाले आहेत. प्रत्येकाचे मन जड झाले आहे. समोर आलेल्या माहितीनुसार त्यांना पक्षाघाताचा झटका आला. त्यानंतर त्यांना कोची येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. काही दिवस त्यांची प्रकृती चिंताजनक राहिली आणि आज त्यांचा अखेर मृत्यू झाला. शफीने 90च्या दशकात असिस्टंट डायरेक्टर म्हणून करिअरला सुरुवात केली होती. आपल्या कॉमेडी चित्रपटातून त्यांनी नेहमीच चाहत्यांना खळखळून हसवले आहे. सगळ्यांना खळखळून हसवणारा हा अभिनेता आज काळाच्या पडद्याआड झाला आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे या अभिनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली. असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Manoranjan TVला सबस्क्राईब करा. धन्यवाद.